नमस्कार, Mumbai Tak च्या या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. जरांगे पाटील यांनी त्यांचं उपोषण पुन्हा एकदा स्थगित केलेलं आहे. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस होता आणि आज त्यांनी उपोषण स्थगित केलंय. काल त्यांना सलाईन लावण्याची वेळ आलेली होती, त्यानंतर त्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की जर सलाईनच लावायचं असेल तर मी माझं उपोषण स्थगित करतो आणि कामाला लागतो. आता त्यांची ही भूमिका त्यांनी स्पष्ट केली सकाळी आणि दुपारी त्यांचं उपोषण त्यांनी अखेर स्थगित केलेलं आहे. त्यासोबतच एक महत्वाची अपडेट अशी आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात पुणे सत्र न्यायालयानं अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलेले आहे. आता या अटक वॉरंट नंतर जरांगेंनी मोठे आरोप केलेले आहेत, ते खास ते थेटपणे गृह खात्यावर, त्यासोबतच देवेंद्र फडणवीसांवर. देवेंद्र फडणवीस यांनी यांना त्यांनी पुन्हा एकदा टार्गेट केलंय, लक्ष्य केलंय. त्यामुळेच थेट प्रश्न हाच उपस्थित होतो की आता या अजामीनपात्र अटक वॉरंट नंतर जरांगेंना अटक होऊ शकते का, आणि त्यासोबतच त्यांनी जे काही फडणवीसांवर आरोप केलेले आहेत त्यामागे खरंच काही आधार आहे का? फडणवीसांच्या बाजूनं prasad lad किंवा त्यासोबतच प्रवीण दरेकर यांच्या देखील प्रेस कॉन्फरन्स झाल्यात. या दोन नेत्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, कसं प्रत्युत्तर दिलेलं आहे त्यांनी जरांगेंना, या सगळ्या अनुषंगानं आपल्याला या लाईव्ह मध्ये चर्चा करायची, आढावा घ्यायचा आहे. आपण थेट जाणार आहोत माझा सहकारी राहुलकडे. खरं तर सकाळपासून या संदर्भातले अनेक अपडेट्स येत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या अनेक प्रतिक्रिया आलेल्या आहेत. मात्र मनोज जरांगे पाटील यांना जी भीती आहे ती का वाटते हे आपल्याला जाणून घ्यायचंय. राहुल, तुला पहिला प्रश्न हाच आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात जे अटक वॉरंट जारी केलेलं आहे, नेमकं हे प्रकरण काय, कधीचं प्रकरण आहे, कुठल्या प्रकरणामध्ये हे अटक वॉरंट जारी करण्यात आले आणि आताच जसं जरांगे पाटील म्हणतात की आताच हे अटक वॉरंट कसं काय जारी करण्यात आलंय, यामागे नेमकं कोण आहे, काय आहे हे प्रकरण?
खरं तर हे जुनं प्रकरण आहे माधवी, म्हणजे दोन हजार तेराचं प्रकरण आहे, ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी एक शो आयोजित केला होता. शंभूराज शंभूराजे नावाचं एक नाटक होतं, ते एक मोठं नाटक होतं आणि त्याचा शो हा मराठवाड्यामध्ये त्यांनी आयोजित केला होता, जालन्यामध्ये आयोजित केला होता. त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की प्रत्येक शोचे पाच लाख रुपये ठरले होते आणि त्यांचे बरेच प्रयोग होणार होते. तर ते सगळे प्रयोग मनोज जरांगे आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी लावले होते. तर त्याचे जे जे प्रोड्युसर्स आहेत, त्यांचे जे निर्माते आहेत, त्यांचा असा आरोप आहे की यांनी काही प्रयोगाचे पैसे दिले नाहीत, काही पैसे बुडवले आणि दोन हजार तेरा साली ही केस दाखल झाली होती. आणि ती केस दाखल झाली होती पुण्याच्या कोर्टामध्ये, कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या संदर्भातला गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानंतर ती केस सुरू झाली होती. आता याच्या आधी मनोज जरांगे पाटलांना या संदर्भातले दोन समन्स बजावण्यात आले होते की त्या दोन समन्सच्या आधारे त्यांना कोर्टात हजर राहायला सांगितलं होतं आणि त्यांची बाजू मांडायला सांगितली होती. परंतु मनोज जरांगे पाटील हे काही त्या जे हिअरिंग्ज आहेत त्या हिअरिंग्जला काही उपस्थित राहू शकले नव्हते आणि म्हणून कोर्टाने आता जे अटक वॉरंट काढलेले, अजामीनपात्र अटक वॉरंट काढलेले आणि त्याच्यासाठी की ते गेल्या काही हिअरिंग्सला उपस्थित राहिले नव्हते आणि त्याच्यामुळे हे आता अटक वॉरंट काढलेलं आहे. आता या अटक वॉरंटच्या टायमिंगमुळे राजकारण त्याच्याकडे बघितलं जाते किंवा ज्या पद्धतीने त्यांना ज्या वेळेला ते अटक वॉरंट आलेले त्याच्यामुळं एक राजकारण झालेलं आपल्याला पाहायला मिळते. अर्थात मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा आरोप केलेला आहे की दोन हजार तेराचं प्रकरण आहे ते तुम्ही आज काढता आहात, त्यावेळेस या आधी पण अनेक हिअरिंग झाल्या किंवा इतकी वर्ष झाली त्या सगळ्या गोष्टीला, त्यावेळेस सुद्धा या सगळ्या गोष्टींबद्दलची चर्चा होऊ शकली असती किंवा त्याच्याबद्दलचं कारवाई होऊ शकली असती, परंतु जो वेळ साधलेला आहे किंवा ज्या पद्धतीनं अटक वॉरंट आलेलं आहे किंवा अजामीनपात्र वॉरंट काढलेलं आहे त्याच्यामुळे आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जसं आपण म्हटलं की ते शंभूराजे नावाचं नाटक होतं आणि ते मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी मराठवाड्यामध्ये आयोजित केलं होतं. त्याच्यामध्ये काही सर्टन अमाऊंट ठरली होती आणि ते अमाऊंट त्या प्रोड्युसरला देणं अपेक्षित होतं, परंतु जरांगेंचं सुद्धा असं म्हणणं आहे की जो अपेक्षित प्रॉफिट व्हायला हवा होता तो काही त्या प्रयोगांमधनं झाला नव्हता. एकूण तीन लाख रुपये हे पर प्रयोगाचे ठरले होते आणि पाच प्रयोग असे त्यांचे होते, त्यामुळे त्यातली काही अमाऊंट दिलू देऊ शकली नाही. जरांगेचं म्हणणं होतं की आम्ही तेव्हा सुद्धा लहान होतो, हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही त्याच्याकडे म्हणून पाहिलं होतं, आम्ही काहींनी पैसे दिलेत, काहींचे पैसे देण्यात आले नव्हते, परंतु असं काही मोठा गुन्हा केला किंवा मोठी गोष्ट केली असं त्याच्यामध्ये काही घडलेलं नाही. आणि त्यांनी दुसरंही म्हटलं की ज्या पद्धतीनं धर्माधिकाऱ्यांचा कार्यक्रम झाला त्याला मोठ्या प्रमाणावर पैसे हे राज्य सरकारने दिले होते, सांस्कृतिक विभागाने दिले होते. तर अशा वेळी आम्ही जर एक महाराजांचं नाटक दाखवतो आहोत, त्याच्यासाठी एक सांस्कृतिक कार्य करत आहोत, एक जनजागृती घडवत आहोत, तर त्याच्यावेळेस शासनाने सुद्धा त्याला मदत करू शकली असती, परंतु तसं न करता गुन्हे दाखल झालेले आहेत आणि गुन्हे दाखल नुसते झाले नाही तर जुनं प्रकरण नव्याने उकरून काढल्याचा त्यांचा आरोप आहे आणि त्याच्या संदर्भातली कारवाई सुरू झालेली आणि ही कारवाई अशा वेळी सुरू झालेली ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते पीकला आहे, त्याच्यामध्ये अनेक घडामोडी घडत आहेत, त्यांच्या मागण्या पुढे येत आहेत आणि मग कुठल्या ना कुठल्या गुन्ह्यामध्ये मनोज जरांगेंना अडकवायचं हा सगळा याच्या मागचा प्लॅन आहे का, असा सगळा आरोप त्यांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांचा सगळा रोख या सगळ्या गोष्टींकडे असलेला आपल्याला पाहायला मिळतो. माधवी,
नक्कीच. आणि मनोज जरांगे पाटील यांचा रोख जो आहे तो थेटपणे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, हे नेमके आरोप काय आहेत ते देखील आपण जाणून घेऊया. त्यांची एक प्रतिक्रिया आहे ज्यामध्ये ते असं म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांचे नातेवाईक आहेत न्यायाधीश असं मला ऐकीव माहिती आहे आणि त्यांच्याकडे विधी आणि न्याय विभाग येतो. आता खरं तर विधी आणि न्याय विभागाचे जरी ते ते खातं देवेंद्र फडणवीसांकडे असलं तरी अशा प्रकारे न्यायालय त्यांच्या अंडर येतात हे म्हणणं हे किती योग्य हा एक महत्वाचा प्रश्न आहे. आणि मनोज जरांगे पाटील जेव्हा जेव्हा थेटपणे आरोप करतात तेव्हा त्यांचं हेच म्हणणं असतं की फडणवीस यामध्ये व्हिलन आहेत, फडणवीसांमुळे आमच्यावर अन्याय होते असं त्यांचं कायमच सूर असतो. आता तर त्यांनी थेटपणे म्हटलेलं आहे की मी आता फक्त भाजपला लक्ष करणारे, शिंदेचे आमदार निवडून आले तर येऊ दे, तिकडे अजितदादांचे निवडून आले तर येऊ दे, मात्र माझं टार्गेट आता असणार आहे भाजपचे आमदार, भाजपचे आमदार पाडणारे मी, असं आता ते थेटपणे म्हणतात. त्यामुळे एकूणच सगळ्या प्रकरणावरून त्यांचं जे मुख्य टार्गेट आहे ते आता देवेंद्र फडणवीस असल्याचं दिसतंय आणि त्यावरूनच देवेंद्र फडणवीसांवर असे आरोपही केले जातात. नेमकं जरांगे पाटलांनी काय म्हटलेलं आहे, काय आरोप केलेत ते आपण पाहूयात.
अरे फडणवीस फडणवीस साहेब तुमचा तर बुकटाच आहे बरं या बारी ना. आता तुम्ही माझ्या संग उगाच तरायला लागलात बरं. नुसतं भाजपच आता आम्ही भाजपचेच उमेदवार येऊन देत नाही. जाऊन द्या आता शिंदेचे येऊन द्या, त्या अजित पवाराचे येऊन द्या, असून द्या आता काय त्याला नाही इलाज आहे. महायुतीचे महाविकास आघाडीचे येऊन द्या, काही भाजपाचे बी आणतो ठराविक, पण काही काही भाजपचे पाडीतच जात. का रे बाबा, नागपूर खंडपीठ तुम्ही नागपूरचे आहेत आणि विधी व न्याय विभाग तुमच्याकडे आहे, कोर्ट तुमच्या हातात आहे, तिथले रद्द होते आहे का नाही? राज्यातले कोर्ट तुमच्या हातात आहेत म्हणून तिथले रद्द होते. आणि इथं आमच्यावर इकडं वॉरंट काढायला लावता. हां काय रे फडणवीस राव, शोभत नाही राव तुम्हाला, एकुलता एक लेकरू आहे तुम्हाला.
आखिर
हां जरा समजून घ्या तळतळाट मराठ्याचा.
याआधी सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले गेले यामध्ये की तुम्ही आता समाजकारणासाठी एवढं लढा मोठा उभा केला, पण आता तुम्ही राजकारणासारखे बोलायला लागले, म्हणजे तुमची आता पाऊलवाट विधानसभेसाठी राजकारणी म्हणून झालेली आहे का?
काय करू,
आणि दहा टक्के आरक्षण देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं तरी तुम्ही त्यांनाच टार्गेट का केलं?
देऊच नको म्हणलो होतो आम्ही, कशाला दिलं? जे देऊ नको म्हणतो ते उरावर नाचायची फडणवीसला सवय पहिल्यापासून. जे देऊ नको म्हणणार ते देणार, जिथं जनतेचा कौल नाही तो फडणवीस देणार. मुद्दाम मुद्दाम नाचणार लोकांच्या छाताडावर. लोकांचा कौल आहे का एखाद्या उमेदवाराला? नाही. तो बळच कशामुळे छाताडावर बसितो? म्हणून आम्हाला आता नाविलाजाने ते करायला लागलं. मी काय सांगतो बार बार, आम्हाला जायचं नाही राजकारणात, आमचं आम्हाला आरक्षण द्या. का द्या आम्ही मागतो ते? कुणबी मराठा एक कशावर नाही? कुणबीत आणि मराठ्यात काय साम्य नाही तुम्ही दाखवा. मी उद्यापासून आंदोलन बंद करतो, दिला शब्द तुम्हाला. आंदोलन बंद, मागणी बंद.
तर कुणबी आणि मराठ्यांमध्ये काय साम्य आहे हे तुम्ही प्रूव्ह करून दाखवा, मी उद्यापासून माझं आंदोलन बंद करतो असं जरांगे म्हणतात. त्यामुळे जरांगे पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. जरांगेंनी त्यांची भूमिका वारंवार स्पष्ट केली आहे. सगळे सोयऱ्याची त्यांची जी मागणी आहे ती मागणी जर येत्या तेरा ऑगस्ट पर्यंत पूर्ण झाली नाही तर मी पुढचं पाऊल उचलेन किंवा आता मी कामाला लागेन, आता विधानसभेच्या कामाला लागेल असा थेट इशारा ते देतात. त्यामुळे पुढची डेडलाईन जरांगेंनी दिलेली आहे. मात्र त्या दरम्यान आता जसं आपण म्हणतो की राजकारण कसं रंगतंय या सगळ्या प्रकरणावरून पुन्हा एकदा आपण राहुलकडे जाऊयात. राहुल, एका बाजूला आपण बघतोय की जरांगे म्हणतायत की सगळे सोयऱ्याची मागणी तुम्ही काही मान्य करत नाहीये, आताही काही शिष्टमंडळ माझ्या भेटीला आलं नाही, मी इतके दिवस आंदोलन करतोय, उपोषण करतोय. दुसरीकडे आता सरकारच्या वतीनं टोलवा टोलवी सुरू आहे असाही आरोप विरोधक करतायत. कारण आता सरकारच्या वतीने असं सांगितलं जात आहे की सगळे सोयऱ्यांची जी मागणी आहे ओबीसी मधून त्यांना आरक्षण दिलं जावं ही जी मागणी आहे ही मागणी शरद पवारांनी म्हणावं की मला मान्य आहे, ठाकरेंनी म्हणावं की मला मान्य आहे, ते या संदर्भात काही का बोलत नाही. त्यामुळे कुठेतरी हे राजकारण वाढताना दिसतंय आणि मात्र एका बाजूला जरांगे हे फडणवीसांनाच टार्गेट करतायत आणि सत्ताधारी जे आहेत ते मात्र विरोधकांना टार्गेट करतायत.
हा, बरोबर आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तुला आठवत असेल तर सरकारने एक सर्वपक्षीय बैठक बोलवली होती आणि त्यावेळेस सगळ्या विरोधकांना सुद्धा त्याच्यामध्ये निमंत्रित केलं होतं. पण त्यावेळेस विरोधकांकडनं कुणी गेलं नव्हतं आणि मग नंतर आरोप करण्यात आले होते की त्यांचं ठरलं होतं मिटिंगला यायचं, पण ऐनवेळी कोणाचा तरी फोन आला आणि यांनी मिटिंगला जाण्याचं टाळलं. त्याच्याबद्दल खरं तर विरोधकांचं काही म्हणणं आहे ते स्पष्टपणे समोर येऊ शकलं नाही. पण शरद पवारांनी याच्यावरची बाजू स्पष्ट केली आणि त्यांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत सरकारने या दोघांना काही आश्वासनं दिली आहेत ती माहीत नाहीयेत, ती कळत नाहीत, सरकारची भूमिका समोर येत नाही, तोपर्यंत विरोधकांचं म्हणणं मांडणं हे काही उचित होणार नाही आणि त्यांची सरकारची जी भूमिका आहे ती काही विवेकाला धरून नाहीये किंवा रास्त नाहीये असं सुद्धा शरद पवार म्हणाले होते. त्याचा अर्थ असा होता की त्यांचं असं म्हणणं होतं की एकनाथ शिंदे हे मनोज जरांगे पाटलांना भेटले होते, वाशीमध्ये तो कार्यक्रम झाला होता किंवा इतर नेते सुद्धा मनोज जरांगे पाटलांची भेट घेत होते, त्यांना आश्वासनं देत होते. दुसरीकडे जेव्हा हाकेंनी आंदोलन केलं त्यावेळेस सुद्धा मंत्रिमंडळातले अनेक मंत्री नेते त्यांना भेटले, त्यांना काही आश्वासनं दिली. ही जरी आश्वासनं दिली असली तरी ती पब्लिक डोमेनमध्ये कधी आलेली नाहीये, ती पब्लिक डोमेनमध्ये काही सांगितली गेलेली नाही, तुम्ही त्यांना काय प्रॉमिसेस केले हे सांगितलेलं नाहीये. आता सरकार त्यांना केलेली प्रॉमिसेस सांगत नाही आणि दुसरीकडे विरोधकांना विचारताय की तुमची भूमिका काय, हे काही योग्य नाही असं शरद पवारांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळेच कुठेतरी सरकारने विरोधकांना कोंडीत टाकायचा प्रयत्न केला होता, पण शरद पवारांनी सुद्धा त्यांची बाजू मांडण्याचा जो प्रयत्न आहे तो केला होता. दुसरीकडे मनोज जरांगे पाटलांचा फडणवीसांचा विरोध हा पहिल्यापासून आहे. म्हणजे ज्यावेळेस लाठी हल्ला झाला होता आंतरवाली सराटीमध्ये एकोणतीस ऑगस्टला, आता त्याला जवळजवळ वर्ष होईल, तेव्हापासून खरं तर त्यांचा जो रोख आहे तो देवेंद्र फडणवीसांवर आपल्याला असलेला पाहायला मिळतोय. लाठी हल्ल्यापासून अनेक घडामोडी घडल्या, मध्यंतरी त्यांचं असंच आंदोलन सुरू होतं आणि ते थेट आंदोलन स्थळावरनं सागर बंगला आहे फडणवीसांचा तिकडे यायला निघाले होते. तो सगळा आपण जो घडलेला घटनाक्रम आहे तो बघितला. मग एका गावामध्ये ते रात्रीच्या वेळेस थांबले आणि त्यानंतर त्यांनी निर्णय घेतला की आपण परत जातोय अंतरवाली सराटीमध्ये किंवा त्यांच्या जे आंदोलन स्थळ तिकडे जाते. त्यामुळे फडणवीसांवरचा त्यांचा रोख हा सातत्याने आलेला आहे. आणि सध्या जर आपण बघितलं तर फडणवीस जरी मनोज जरांगे पाटलांवर थेट बोलत नसले तरी भाजपचे अनेक जे आमदार आहेत, prasad lad असतील, प्रवीण दरेकर असतील, हे सातत्याने फडणवीसांवर टीका करतायत आणि ही टीका आता आधीसारखी राहिलेली नाहीये. आता थेट फड जरांगेंचं नाव घेऊन ते कुठेतरी पब्लिसिटी करतायत, जरांगे मराठा समाजाला फसवतायत, जरांगेंना फक्त राजकारण करायचं आहे, जरांगे हे विरोधकांची भाषा बोलतायत, अशा पद्धतीचे वक्तव्य आता हे आमदार करू लागलेले आहेत. त्यामुळे या आमदारांनी सुद्धा आता आक्रमक भूमिका ही जरांगेंच्या विरोधात घ्यायचं ठरवलेलं आहे. एक प्रकारे आपण म्हणू शकतो की भाजपनेच ही भूमिका घेतली की जरांगेंच्या विरोधातली, कारण जरांगे हे सातत्याने फडणवीसांना टार्गेट करतात आणि फडणवीस हे त्यांचं मुख्य लक्ष आहे. आजच्या घटनेमध्ये ज्या घटनेबद्दलची आपण चर्चा करतो त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की फडणवीस हे गृह खात्याचे मंत्री आहेत, ते गृहमंत्री आहेत आणि त्यांनाच मला जेलमध्ये टाकायचं किंवा मला अटक करायचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे एकीकडे जरी हा न्यायालयाचा निर्णय असला, न्यायालयाचा आदेश असला तरी सुद्धा मनोज जरांगे पाटील हे कुठेतरी फडणवीसांनाच टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्याच त्यांच्यावरच टीका करतात आणि एक प्रकारे असं पोर्ट्रे करायचा प्रयत्न करतायत की हे सगळं जे घडलं जातंय हे फडणवीसांकडनं घडवलं जातंय आणि मला कुठेतरी आंदोलनापासून दूर करणं असेल किंवा मला कुठेतरी अटक करायचा प्रयत्न करत असेल, हा सगळा प्रयत्न याच्यातनं सुरू आहे. आता मग कुठल्या केसेसमध्ये मी सापडत नाहीये तर मग माझी जुनी केस ही उकरून काढलेली आहे, ज्याचा अनेक वर्ष या गोष्टीला झालेली आहे आणि त्यावेळेस ही केस कुठेही पुढे सरकली नव्हती आणि अचानकपणे इतक्या सगळ्या मोठ्या प्रमाणावर कारवाई सुरू व्हायला लागल्या. म्हणजे सातत्याने समन्स बजावणं असेल आणि समन्स बजावलं म्हणून त्याला हजर न राहिलं म्हणून थेट आता अजामीनपात्र वॉरंट काढणं असेल, या सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा जे मनोज जरांगे आहेत ते कुठेतरी आपल्याला फडणवीसांवर टार्गेट करताना आपल्याला पाहायला मिळतात. आता या सगळ्या गोष्टींना कसं टॅकल करायचा हा सगळा मुद्दा आहे. आज जरांगेंनी उपोषण सोडलं आणि त्यांनी हे सुद्धा स्पष्ट केलं की मला जर सलाईन लावून उपोषण होणार असेल तर काही उपोषण करण्यात काही अर्थ नाही, कारण आमरण उपोषणाची हाक दिली असेल आणि सलाईन लावत असेल तर ते काही योग्य ठरणार नाही. सलाईन लावली, मला लावली गेली कारण तिथले जे आंदोलक होते, जे समाज तिथे आला होता, त्यांनी आग्रह केला आणि त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही उपोषण करू नये किंवा तुम्ही खायला हवं, तुम्ही सलाईन तरी लावायला हवी आणि त्याच्यामुळे मी सलाईन लावली, पण सलाईन लावून काय उपोषण होत नसतं आणि म्हणून त्यांनी आज उपोषणच स्थगित करायचा निर्णय घेतला. अर्थात जरी स्थगित केला असला तरी सुद्धा आता सात ऑगस्टपासून त्यांची पुन्हा एकदा रॅली सुरू होतीये, वेगवेगळ्या भागांमध्ये ते सभा घेणार आहेत आणि <clears throat> त्यांनी पुन्हा एकदा ठरवलंय की आता जो अल्टिमेटम दिलेला आहे तेरा ऑगस्टचा त्याच्यानंतर सुद्धा ते निर्णय घेणार आहेत की आता सक्रिय राजकारणात उतरायचं का, उमेदवार उभे करायचे की मग आपण ठरवून उमेदवार पाडायचे किंवा कुठल्या एखाद्या पक्षाला लक्ष्य करायचं, याच्या संदर्भातला जो निर्णय आहे तो त्या बैठकीमध्ये ते घेतील. त्यावेळेस सगळ्यांना परत एकदा ते बोलवतील आणि त्याच्या संदर्भातला त्यांचा निर्णय घेतील. पण याच दरम्यान आता त्यांनी मागच्याच जी त्यांचं उपोषण संपलं होतं आणि ते प्रेस कॉन्फरन्स घेतले त्यावेळेस स्पष्ट केलं होतं की त्यांनी एक कार्यालय सुरू केलेलं आहे, ते काही पक्ष कार्यालय नाहीये, पण त्या कार्यालयामध्ये मराठा समाजातले जे आंदोलक असतील, इतर असतील, त्यांच्या संदर्भातल्या काही घडामोडी असतील त्याच्या संदर्भात नियोजन करण्यासाठी ते कार्यालय असणार आहे. आणि एक प्रकारे कदाचित त्यांची जी पुढची दिशा असेल ती पुढच्या दिशा ठरवण्यासाठी सुद्धा त्या कार्यालयातनं काम केलं जाऊ शकतं. आणि म्हणून त्यांनी आज ठरवलं की नुसतं बसून काही होत नाहीये, उपोषण करून काही सरकारचं शिष्टमंडळ येत नाहीये आणि सलाईन लावून म्हणजे सरकार सलाईन लावतं किंवा आरोग्य विभाग त्याच्याबद्दल लक्ष घालतं आणि ते केल्यानंतर सरकारलाही माहिती आहे की सलाईन लावल्यानंतर आपण त्या उपोषणाला तितकी धार राहत नाही आणि त्याच्यामुळे एक प्रकारे ते आंदोलनच क्षीण होईल किंवा ते आंदोलनाकडे दुर्लक्ष होईल, हाच प्रयत्न एक प्रकारे सरकारचा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्यांनी एक आज ते जे आंदोलन त्यांचं स्थगित करायचा निर्णय घेतला आणि त्यांची पुढची भूमिका घ्यायचा ठरवलेलं आहे. आता खरं तर पुढची भूमिका इंटरेस्टिंग असणार आहे, कारण जर ते सक्रिय राजकारणात उतरले, उमेदवार उभे केले किंवा सांगून पाडले तर मग मात्र येणारी विधानसभेमध्ये याचे नक्कीच पडसाद उमटलेले आपल्याला पाहायला मिळतील.
नक्कीच विधानसभेला या सगळ्या आंदोलनाचे पडसाद तर उमटणार आहेच, मात्र आता जो प्रश्न उभा राहतोय तो म्हणजे जे अटक वॉरंट जारी करण्यात आलेलं आहे जरांगेंच्या विरोधामध्ये, या वॉरंटचं काय होणार? खरंच जरांगेंना या प्रकरणामध्ये अटक होऊ शकते का? राहुल, हाच एक महत्वाचा मुद्दा आहे.
अ, अटक होऊ शकते की नाही हे आपल्याला सांगता येणार नाही, परंतु ज्या पद्धतीने वॉरंट पाठवलेले, म्हणजे या आधी सुद्धा त्यांना दोन समन्स पाठवली होती आणि कोर्टामध्ये हजर राहायला सांगितलं होतं. त्या दोन हिअरिंगला मनोज जरांगे पाटील हे हजर राहिले नव्हते आणि ते हजर नस-, राहिले नसल्यामुळे हे वॉरंट पाठवलेले. आता या वॉरंटच्या आधारे एक प्रकारे त्यांना नोटीस आहे. आता त्या पुढच्या हिअरिंगला मनोज जरांगे पाटील जर न्यायालयात हजर राहिले आणि त्यांनी त्यांची बाजू मांडली किंवा त्यांच्या वकिलांमार्फत त्यांची बाजू मांडली गेली तर मग न्यायालय याच्या संदर्भातला निर्णय घेईल की याच्यावर काय कारवाई करायची किंवा कुठच्या पद्धतीची हिअरिंग घ्यायची. जर मनोज जरांगे पाटील हे हजर राहिले नाहीत किंवा या नोटीसीला किंवा या वॉरंटला त्यांनी काही उत्तर दिलं नाही तर मात्र मग त्यांच्यावर काही कारवाई होऊ शकते का हे पाहावं लागेल. पण अर्थात हे सगळं पोलीस, पोलिसांचा तो निर्णय आहे आणि न्यायालयाने जरी आदेश दिलेला असला तरी तो आदेश मनोज जरांगे पाटलांचे वकील आता त्याच्या संदर्भात काय भूमिका घेतात, त्याला काही उत्तर देतात का किंवा कोर्टात मनोज जरांगे पाटील स्वतः हजर होतात का हे पाहावं लागेल आणि ते झाल्यानंतरच या संदर्भातलं आपण म्हणू शकतो की स्पष्टता येऊ शकेल. परंतु आता सध्याची राजकीय परिस्थिती पाहता, सामाजिक परिस्थिती पाहता मनोज जरांगे पाटलांना अटक होईल असं वाटत नाही, कारण ते आता सध्या छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयात उपचार सुद्धा घेत आहेत, त्यामुळे त्यावेळेस सुद्धा त्यांना अटक होईल असं काही शक्यता कमी आहे. आणि यानंतरची जी हिअरिंग असेल त्या हिअरिंगला कदाचित ते हजर सुद्धा राहू शकतील, कारण एका मागच्या केसमध्ये ते स्वतः हजर राहिले होते, त्यावेळेस तिथे त्या हिअरिंगला ते उपस्थित राहिले होते आणि त्यावेळेस त्यांना बेल सुद्धा मिळाली होती. पुढच्या हिअरिंगला मनोज जरांगे पाटील हे उभे गेले कोर्टामध्ये हजर राहिले तर कदाचित त्यांना बेल सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये मिळू शकते आणि ते बाहेर येऊ शकतात. पण अर्थात हे जर तरचा मुद्दा आहे आणि जरांगे पाटलांचे जे वकील आहेत किंवा त्यांचं जे त्यांचा जो चमू असेल तो काय निर्णय घेतो, तो या सगळ्याकडे या नोटीसीला कसं उत्तर देतो याच्यावर पुढच्या गोष्टी या ठरणार आहेत. त्यामुळे सध्या तरी अटक होईल असं वाटत नाही प्रथमदर्शनी, पण जर ते याच्यामध्ये हिअरिंगला उपस्थित राहिले नाही किंवा पोलिसांनी कठोर कारवाई करायचा निर्णय घेतला किंवा त्या सगळ्या नोटीसीवर कारवाई करायचा निर्णय घेतला तर काय होऊ शकतं हे आपल्याला सांगता येणार नाही.
नक्कीच आता जरांगे पाटील यांनी तर मोठा आरोप केलेला आहे थेट फडणवीसांवर. त्यांचं असं म्हणणं आहे की मला या सगळ्या प्रकरणामध्ये गुंतवलं जात आहे, इतकंच नाही तर मला जेलमध्ये टाकलं जाईल आणि कैद्यांच्या हातून मला मारलं जाईल, इतका मोठा आरोप त्यांनी केलेला आहे. त्यामुळे थेट भाजपला किंवा फडणवीसांना, गृहमंत्र्यांना लक्ष्य केलं जात आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. दुसरीकडे भाजपचे नेते जसं तू म्हणालास की दरेकर असतील, Prasad Lad असतील, हे आता या सगळ्या प्रकरणावर थेट प्रत्युत्तर देत आहेत, जरांगेंना उत्तर देत आहेत, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देत आहेत, त्यांच्या प्रत्येक आरोपांना उत्तर देत आहेत. आज हा जो काही मोठा आरोप झालेला आहे फडणवीसांवर, या सगळ्या अनुषंगानं दरेकर किंवा लाड यांनी नेमकं कसं प्रत्युत्तर दिलंय जरांगेंना?
निश्चित. आता आपण बघितलं तर दरेकर असतील किंवा लाड असतील हे सातत्याने जेव्हापासून त्यांच्यावर टीका व्हायला सुरुवात झाली त्यावेळेस उत्तर सुद्धा देत आहेत. म्हणजे <clears throat> दरेकरांचं असं म्हणणं होतं की मनोज जरांगे पाटलांनी अशी वक्तव्य करू नयेत किंवा या पद्धतीनं बोलू नये. तर दुसरीकडे लाड यांनी कालच एक व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावर टाकला आणि त्यांनी असं म्हटलं होतं की तुम्ही मोठे बंधू आहात, तुम्ही आमच्यावर टीका करताय, तुम्ही एक प्रकारे पब्लिसिटी मिळवण्यासाठी हे सगळं करतायत का? आणि जर आम्हालाही मराठा समाजाचा कळवळा आहे, आम्ही त्याच्या संदर्भात अनेक गोष्टी केलेल्या आहेत, तुम्ही आमची जात काढली, आमची जात ही राजकारण ही आमची जात आहे आणि समाजकारण हा आमचा धर्म आहे, असं सुद्धा आपण बघतो की लाड म्हणाले आहेत. आणि त्यांनी एक प्रकारे जरांगेंना आवाहन केलं की तुम्ही चर्चेला या, चर्चेतनं मार्ग निघू शकतात, पण केवळ फडणवीसांवर टीका करणं किंवा त्यांच्या विरुद्ध बोलणं किंवा आमच्यावर टीका करणं, आमच्या संदर्भात नाव घेऊन शिवीगाळ करणं हे काही योग्य होणार नाही. चर्चेसाठी सगळ्यांची दारं खुली आहेत, चर्चा करून या संदर्भातनं मार्ग काढायला हवा. आणि नुसतं देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून किंवा ज्या पद्धतीच्या सरकारच्या योजना आहेत त्या योजनांवर टीका करून तुम्ही एक प्रकारे तुमचं जे उद्दिष्ट आहे किंवा समाजकारण असेल किंवा मराठा समाजाला आरक्षण देणं हा जे तुमचा हेतू आहे त्या हेतूपासून तुम्ही कुठेतरी दुसरीकडे चाललेलात आणि तुम्ही राजकीय आता बोलायला लागलेला आहात. हा सगळा आरोप या दोन्ही आमदारांचा किंवा नेत्यांचा आहे आणि त्यामुळेच ते सातत्याने आता उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. याआधी आपण बघितलं की फारसं कुणी उत्तर देत नव्हतं मनोज जरांगे पाटील यांच्या टीकेला, पण आता हे जे भाजपचे आमदार आहेत ते उत्तर द्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. अर्थात मनोज जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे की माझं उपोषण संपू द्या किंवा माझं हे सगळं आंदोलन संपू द्या, मी तुमचा जो काही योग्य समाचार आहे तो घेईन. आणि त्याचबरोबर जेव्हा त्यांनी उपोषण सोडले किंवा त्याच्या आधी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यात सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं की आता ते काही फार टीका कोणावर करणार नाहीत किंवा टिपाटिप्पणी करणार नाहीत, पण योग्य वेळी या सगळ्यांचा निकाल लावू असं सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. आता निकाल लावू म्हणजे अर्थात उमेदवारी जेव्हा जाहीर होईल किंवा विधानसभेची निवडणुका जाहीर होईल त्यावेळेस त्यांच्या विरोधात काही कुठले उमेदवार उभे केले जातात का किंवा त्यांच्या विरोधात कुठला प्रचार केला जातो का, हा सुद्धा त्यातला महत्वाचा भाग असणार आहे.
नक्कीच दरेकरांनी तर म्हटलेलं आहे, मी आता दरेकरांची एक प्रेस कॉन्फरन्स ऐकली, त्यांनी असं म्हटलेलं आहे की जरांगेंना जर बोलायचं असेल ते ते म्हणतात की मला काही राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, मात्र दुसऱ्या बाजूला जरांगे काय म्हणतात तर मी तुमचे उमेदवार पाडेन. जर असं असेल तर त्यांनी निवडणुकीला उभं राहावं, त्यांनी निवडून यावं, त्यांचे उमेदवार निवडून आणावे, त्यांनी मुख्यमंत्री व्हावं आणि त्यांच्या त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यांना असं वाटतं की मुख्यमंत्री करत नाहीत पूर्ण, तर त्या मागण्या त्यांनी स्वतः पूर्ण करून घ्याव्यात. आम्ही जे जे शक्य आहे ते सगळं करतोय, ज्या काही हरकती आलेल्या आहेत त्या तपासण्याचं काम सुरू आहे, त्यासोबतच सगळ्या आंदोलकांना आम्ही उत्तर देतोय, आमचे प्रतिनिधी पाठवतोय, चर्चा करतोय, सगळ्या स्तरावर आम्ही काम करतोय. मात्र आमच्यावर वारंवार जर टीकाच होणार असेल तर त्यामागे नेमकं कोण आहे असं देखील आरोप होतोय. अर्थात या सगळ्यामागे एक वरिष्ठ ज्येष्ठ असे राज्यातले राजकारणी आहेत असाही आरोप भाजपचे नेते करतात, दरेकर करतात, prasad lad करतात. त्यामुळे जरांगे यांच्या मागे नेमकं कोण आहे, कुणाचा वरदहस्त आहे, अशा प्रकारे ही टीका होतीये. दुसरीकडे जेव्हा सर्वपक्षीय बैठकही झालेली होती तेव्हा देखील राहुल आपल्याला लक्षात असेल की शरद पवार यांना टार्गेट करण्यात आलेलं होतं. बारामतीमधून ऐनवेळी फोन गेला आणि त्यानंतर विरोधी पक्षाचे सगळे नेते हे पोहोचले नाहीत, त्यांनी ऐनवेळेला बैठकीला येणं टाळलं, अशा प्रकारची टीका सत्ताधारी सगळे नेते करतात. मग अगदी फडणवीस असो किंवा एकनाथ शिंदे असो यांनी देखील या शब्दामध्ये टीका केलेली आहे. त्यामुळे आता आरोप प्रत्यारोप हे खूप वाढणार आहेत, कारण आता विधानसभेची निवडणूक तोंडावर आहे. पुढच्या दीड दोन महिन्यामध्ये ही निवडणूक लागणार आहे, त्यामुळे आरोप मोठ्या प्रमाणावर होणार आहेत, यामध्ये काही शंका नाहीये. आणि त्याच अनुषंगानं मनोज जरांगे पाटील यांच्या या ही जी पुढची भूमिका असणार आहे तेरा ऑगस्टला ते ती भूमिका जाहीर करतील. ही भूमिका खूप महत्वाची आहे. त्यामुळे राहुल, खरं तर आपण असं म्हणू शकतो की मनोज जरांगे पाटील यांचा हा शेवटचा इशारा असू शकतो, कारण तेरा एप्रिलला माफ करा तेरा ऑगस्टला ते त्यांचा पुढचा निर्णय जाहीर करणार आहेत. मात्र आता त्याच्यासाठी एक पंधरा एक दिवसाचा कालावधी त्यांनी घेतलेला आहे. त्यानंतर कदाचित विधानसभेची निवडणूकच काही दिवसामध्ये लागू शकते. अशा परिस्थितीमध्ये आता हा शेवटचा निर्णायक इशारा असू शकतो जरांगे पाटील यांचा. आणि सरकारसाठी हे पंधरा दिवसात काम करणं हे किती म्हणजे प्रॅक्टिकल वाटतंय? सरकार या पंधरा दिवसामध्ये काही ठोस निर्णयाप्रत येईल असं वाटतंय कसं?
जी मागणी आहे मनोज जरांगे पाटलांची ती म्हणजे सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आणि अध्यादेश त्याच्या संदर्भातला काढा. तर त्याच्या संदर्भात आपण बघितलं जे नोटिफिकेशन काढलं होतं त्याच्यावर हरकती सूचना मागवल्या होत्या आणि जवळजवळ चार ते पाच लाख हरकती सूचना त्याच्यावर आलेल्या आहेत. आता इतक्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा हरकती सूचना येतात तेव्हा स्क्रुटिनी करणं हे भाग आहे, त्याच्यावरचा त्या स्क्रुटिनाइज करणं आणि कोण कुठल्या बाजूने किंवा लोकांच्या काय प्रतिक्रिया हे बघणं सरकारचं काम आहे. त्यामुळे ते स्क्रुटिनाइज करायला बराचसा वेळ लागणार आहे सरकारला आणि त्या संदर्भातली भूमिका घेणं सुद्धा वेळ लागणार आहे. एक प्रकारे हा जर अध्यादेश काढला तर हा अध्यादेश काही केवळ हा काही मराठा समाजासाठी लागू होत नाही, कारण असं कुठल्या तरी पर्टिक्युलर समाजासाठी सरकारला कुठला अध्यादेश काढता येत नाही. त्यामुळे हा जर काढला तर तो संपूर्ण सगळ्या जाती धर्मांसाठी लागू होऊ शकतो आणि त्याच्यामुळे जे कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात पुढच्या काळामध्ये याच्या दृष्टीने सुद्धा सरकार कायदेशीर ज्या बाबी आहेत, ज्या गोष्टी आहेत त्या पडताळून पाहत आहे. दुसरीकडे सरकारचा सगळ्यात जास्त भर तो दिसतोय तो म्हणजे आम्ही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे मराठा समाजाला. त्या संदर्भात एक विशेष अधिवेशन घेतलं होतं, त्या विशेष अधिवेशनामध्ये त्या संदर्भातला प्रस्ताव दिला आणि ते दहा टक्के आरक्षण आम्ही लागू केलंय असं सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या सरकारकडनं सांगण्यात येतं. त्यामुळे सर्वात जास्त जो भर आहे तो म्हणजे आम्ही आरक्षण दिले याच्यावर आहे आणि केवळ आरक्षण दिलं नाही तर आम्ही दहा टक्के आरक्षण दिले हे सुद्धा सरकार सांगतंय. तर राहिला प्रश्न मनोज जरांगे पाटील ते म्हणतात ते ज्या पद्धतीने नोंदी सापडतायत, ज्यांच्या कुणबी सर्टिफिकेट असतील त्यांना अर्थात कुणबी कुणबी सर्टिफिकेट दिले जात आहेत आणि ज्यांची कुणबी सर्टिफिकेट सापडतील किंवा त्यांची वंशावळ सापडेल अर्थात त्यांना ते सर्टिफिकेट मिळणार आहेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचं जे म्हणणं आहे की सरसकट तुम्ही कुणबी कुणबी सर्टिफिकेट द्या किंवा सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आणि ती मी जी टर्म म्हणतोय त्या पद्धतीची सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. म्हणजे सगळे सोयरा ह्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की एखाद्या मुलीच्या घरच्यांना सुद्धा तुम्ही ते सर्टिफिकेट दिली पाहिजे, म्हणजे त्या संदर्भात एखाद्या सापडलं तर. तर असं कायद्यानुसार ते बसत नाही. एक अनेक जे कायदेतज्ञ त्यांचं असं म्हणणं आहे की सगळे सोयऱ्यांची जी व्याख्या असू शकते ती रक्तातल्या नातामध्ये असू शकते, ती एखाद्या मुलीकडच्या किंवा एखाद्याचा एखाद्या मुलीच्या घरी मराठा समाजाचे ओबीसी समाजाचे सर्टिफिकेट सापडले, पण मग त्याच्या आधारे मुलाकडच्या घरच्यांना सुद्धा देता येईल असं नाही करता येणार. रक्ताची जी नाती असतील त्या नात्यांमध्ये म्हणजे एखाद्याच्या आजोबांचं सापडलं तर त्यांच्या मुलांना मिळू शकतंय, एखाद्या व्यक्तीच्या काकाचं सर्टिफिकेट सापडलं कुणबी तर त्याच्या रक्ताच्या नात्यामधल्या पुतण्याला असेल किंवा त्याच्या इतर जे रक्तातली नाती त्यांना मिळू शकतं. पण तुम्ही म्हणताय जे की तुम्ही लग्न झालेल्या समोरच्या व्यक्तीच्या घरच्यांना सुद्धा द्या किंवा त्याच्या आधारे तुम्ही इतरांना द्या, ते मात्र सरकारला अडचणीचं ठरतंय आणि म्हणून त्याच्यावर हा सगळा घोळ राहिलेला आहे. आणि म्हणून सरकार सुद्धा म्हणताय की मग ह्या सगळ्या जरांगेंची जी मागणी आहे किंवा त्यांची जी टर्म आहे त्याच्यावर सर्व पक्षाची काय भूमिका आहे, ही टर्म जी जरांगे सांगतात ती आपण मान्य करायची आहे का, आणि ती जर मान्य केली तर मग सर्व पक्षांना त्याच्या संदर्भात काय वाटतं, या संदर्भातलं सखोल जे विश्लेषण आहे ते केलं जाते. आणि प्रत्येक कुठल्याही पक्षाने अजूनही ठोस भूमिका अशी मांडलेली नाहीये की सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीबद्दल त्यांना नेमकं काय वाटतं. त्यामुळे हा सगळा पेच आहे तो कुठेतरी अडकलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे लगेचच हा पेच संपेल असं वाटत नाही. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील निश्चित त्यांना हे आता कळालेलं आहे की निवडणुकांपर्यंत सरकार कदाचित आपल्याला अशाच गोष्टींमध्ये अडकवून ठेवेल आणि त्याचा फारसा काही निर्णय होणार नाही. त्यामुळे आपल्याला जर आता या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी करायची असेल तर मग आपल्याला राजकीय आपली ताकद सुद्धा दाखवावी लागेल किंवा त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं लोकसभेचे निकाल लागले आणि ज्याच्यामध्ये अनेक ठिकाणी भाजपला फटका बसला तशी काही स्ट्रॅटेजी करून आपल्याला काही करता येईल का, हा सगळा त्यांचा मुद्दा आहे. त्यामुळे या दोन गोष्टींवर ते फोकस करणार आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी एक कार्यालय सुरू केलेलं आहे आणि तिथनं पुढची व्यूहरचना ते ठरवणार आहेत त्याच्यामध्येच या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव आहे. त्यामुळे त्या कार्यालयातनं कदाचित मग जसं तूही सांगितलंस की तेरा ऑगस्टला ते एक बैठक घेणार आहेत आणि तेरा ऑगस्टच्या बैठकीनंतर ते जाहीर करणार आहेत की ते दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार, कोणाला पाठिंबा देणार, किती उमेदवार उभे करणार, कुठे करायचंय किंवा नाही करायचंय आणि एखाद्याला सांगून पाडायचं, या सगळ्या गोष्टींचा आढावा ते तिथे घेणार आहेत. त्यामुळे कदाचित मग आता जर आंदोलनामधनं आपल्याला न्याय मिळत नाही तर सक्रिय राजकारणात जाऊन न्याय मिळतोय का हे बघण्याचा मनोज जरांगे पाटलांचा हा उद्देश असू शकतो आणि म्हणून त्याच्या पद्धतीचं काम करण्यासाठी त्यांनी आता हे उपोषण स्थगित सुद्धा केलेलं असू शकतं.
नक्कीच. आणि त्यामुळे जसं तू म्हणालास की आता विरोधकांना एक ट्रॅप टाकण्याचा किंवा विरोधकांच्या विरोधात एक चाल खेळलेली आहे आता सरकारनं, महायुती सरकारनं, आणि विरोधकांना चॅलेंज केलंय की तुम्ही तुमची भूमिका जाहीर करा, मात्र ते आता विरोधक करायला तयार नाहीत आणि दुसऱ्या बाजूला सरकारलाही पेच वाढत चाललेला आहे. आता सरकारला लवकरात लवकर या संदर्भात काहीतरी ठोस निर्णय घ्यावाच लागणार आहे. येत्या एक ते दीड महिन्यामध्ये हा निर्णय घ्यावा लागणार आहे, नाहीतर विधानसभेला त्याचा थेट परिणाम भोगावा लागू शकतो. त्यामुळे त्या अनुषंगानं पुढचे काही दिवस खूप महत्वाचे असणार आहेत. मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणकर्त्यांच्या सगळ्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण झाल्या नाहीत तर त्याचा परिणाम हा राजकीय होणार आहे आणि तो मोठा होणार आहे. आणि त्याच दृष्टीनं जरांगेंनी इशारा दिलाय. दुसरीकडे सत्ताधारी देखील जरांगेंना प्रत्युत्तर देत आहेत. त्यासोबतच जरांगेंच्या या अटक वॉरंटचं काय होणार हे देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. राहुल, धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी. तुम्हाला देखील काय वाटतं की जरांगेंचे हे जे काही उपोषण आहे, जरांगेंच्या ह्या स्थगित झालेलं उपोषण आहे आणि तेरा ऑगस्टला ते जे त्यांचा फायनल डिसिजन कळवणार आहे त्या संदर्भात तुमच्या प्रतिक्रियाही तुम्ही आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यांनी जे फडणवीसांवर आरोप केलेले आहे त्या संदर्भातही तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. त्यासोबतच ओबीसी वर्सेस मराठा आरक्षणासंदर्भातल्या तुमच्या प्रतिक्रियाही नक्कीच येऊ द्या. या सगळ्या आंदोलनाचे अपडेट्स Mumbai Tak या आमच्या युट्यूब चॅनलवर, त्यासोबतच आमच्या व्हिडिओ सेक्शन, लाईव्ह सेक्शन आणि Mumbai Tak डॉट इन आमच्या वेबसाईटच्या माध्यमातूनही तुम्ही पाहू शकता. सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही तुम्ही या संदर्भातले अपडेट्स पाहू शकता. त्यामुळे Mumbai Tak फॉलो करत राहा. मुंबई तकला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या लाईव्ह मध्ये मात्र मी इथेच थांबते. लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.